श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज तीस विस्मरण करून राम अकर तेपन करीत रहावे कर्म परमात्मा आपला घेण्याचा मार्ग न करावा कोणाचा द्वेष मत्सर सर्वांमध्ये पहावा आपला रघुवीर परनिंदा टाळावी स्वतःकडे दृष्टी वळवावी गुणांचे करावे संवर्धन दोषांचे करावे उच्चाटन जेथे जेथे जावे चटका लावूनच यावे याला उपाय एकच जाण रघुनाथा वाचून न आवड दूजी जाण देहाचे दुःख अत्यंत भारी रामकृपेने त्याची जाणीव दूर करी मनावर कशाचाही न होऊ द्यावा परिणाम हे पूर्ण जाणव की माझा त्राताराम अभिमान नसावा तिळभरी निर्भय असावे अंतरी जो दुःख आले ते तू सुख माने देह टाकावा प्रारब्धावर आपण नाही होऊ दूर मी असावे रामाचे याहून जगी दुसरे न दिसावे साचे प्रपंचातील सुख दुःख ठेवावे देहाचे माथा आपण न सोडावे रघुनाथा आपण नाही म्हणून कळले जाण ज्ञानाचे दाखवावे अज्ञान दोष न पहावे जगाचे आपले आपण सुधारून घ्यावे साचे हाच नेम तुम्ही राखा एक राम सेवा अंतरी सर्वांभुती भगवत भाव धरी। राम ज्याचा धनी त्याने न भावे दैन्यवाणी नका मागू कुणा काही भाव मात्र ठेवा रामापाई वाईटातून साधावे आपले हित हे ठेवावे मनी भगवंताचे विस्मरण हे वस्तूच्या कारण म्हणून भक्ती व नाम या शिवाय ऐकू नये कोणाचे ज्ञान परिस्थितीचा निर्माता परमात्मा जाण त्यातच त्यास पहावे आपण सर्व करता राम हा भाव ठेवावा चित्ती खऱ्या विचारांची जोडेल संगती व्यवहारातील लाभ आणि हानी मनापासून आपण न माने मी आहे रामाचा ही जाणीव ठेवून मनी सुखाने वर्तन जावे जनी, एक जक्षण ऐसा यावा जेणे सर्वांचे विस्मरण करून रामच आठवा रामाविन उठे जी वृत्ती त्यासी आपण न व्हावे सांगा मी रामाचा आहे जाणून वृत्ती ठेवावी समाधान धन्यमी झालो रामाचा होऊन राहिलो ही बनवावी वृत्ती जेणे संतोषेल रघुपती वृत्ती बनवण्याचे साधन राखावे परमात्म्याचे अनुसंधान शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती तशी नाही बनली विषयाधीन जरी होय वृत्ती तरी दुरावेल तो रघुपती संतांची वस्ती तेथे आपली ठेवावी वृत्ती सतत विवेक अखंड चित्ती राम नामी मनोवृत्ती हेमप्राप्ती परमप्राप्ती नामामदे ऐसी सत्ता जेने जोडे रघुनाथा नामा न ना मानावे हित हेच आजवर सांगत आलो सत्य भगवंताला आपले होणे आवडते फार श्री नामी रहावे खबरदार आदचे बोधवचन રઘુનાથ આનંદાત તેથે ન ચાલે માતો. જય જય રઘુવીર સમર્થો.